एनडीएचं पण मला यांनी सुचवलं.
Baramati Lok Sabha मतदारसंघाच्या प्रचारासाठी शरद पवारांची एकोणतीस एप्रिलला वारजेमध्ये सभा होणार आहे. या पार्श्वभूमीवर वारजेमधील एनडीएच्या मैदानावर Narendra Modi यांची सभा लावण्याचे प्रयत्न महायुतीकडून सुरू होते. त्यासाठी या मैदानाची पाहणी देखील मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून करण्यात आली होती. त्याला आता अंतिम स्वरूप आले असून मोदींची पुण्यातील सभा आणि रॅली निश्चित झाली आहे. त्याबाबतचा खुलासा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आज खडकवासला विधानसभा मतदारसंघात आयोजित कार्यक्रमात केला आहे. पाहूयात काय म्हणाले ajit pawar. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, पुणे. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
दुसरं, आपण एकोणतीस तारखेला देशाचे लोकप्रिय पंतप्रधान Narendra Modi साहेबांनी पुणे जिल्ह्याच्या करता सभा दिलेली आहे. पहिल्यांदा चंद्रकांत दादा पाटील, मी आणि आमचे सगळे सहकारी ती सभा साधारण baramati lok sabha, shirur lok sabha, Pune lok Sabha अशा त्रिकुटाच्या ठिकाणी आपण बघत होतो, कात्रज किंवा त्या भागामध्ये, परंतु ते जमत नाही, तेवढं मोठं ग्राउंड मिळत नाही. शेवटी आपण एस पी एस पी कॉलेजचं जे ग्राउंड आहे ते निवडण्याच्या बद्दलचे आपली मानसिकता झालेली आहे. साधारण चाळीस एक हजार लोक तिथं बसतात. बाकीचं एनडीएचं पण मला यांनी सुचवलं, पण तिथं पंधरा एक हजार लोक बसतात. दुसरे पण ग्राउंड काही बघितली, स्वतः तापकीरांनी बघितली, स्वतः दादांनी बघितली, मोठं ग्राउंड काही आपल्याला नाहीये. त्याच्यामुळे आहे त्याच्यात सगळ्यात मोठं ग्राउंड एस पीचंच आहे. तिथं चारही लोकसभा मतदारसंघ, मावळ, शिरूर, आपलं बारामती आणि पुणे, याच्यातनं कार्यकर्ते म्हणजे मतदार तर पुणे शहरातले येतीलच. त्यामध्ये स्वतः Narendra Modi साहेबांची काही तासाची रॅली देखील आहे. ते road show road show road show म्हणा, रोड शो आहे. त्याच्यावर तिथं पण एक वातावरण संपूर्ण महायुतीमय आणि मोदीमय होण्याच्या करता मदत होणार आहे.